भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी, सार्वजनिक साधने, सार्वजनिक सभागृह याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी आपल्या आणि शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या विविध प्रभागात अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, जलवाहिनी, रस्ते दुरुस्ती, नवीन रस्ते बांधकाम, नागरिकांना बसण्यासाठी बाकाची व्यवस्था, उद्याने सुशोभीकरण आणि रात्री रस्त्यावरील विद्युत प्रकाश अशा विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा खासदार हेमंत गोडसे यांच्या निधीतून आणि विशेष प्रयत्नातून नागरी सुविधा या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शनिवार 20 जानेवारी 2024 रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते आणि नाशिक पश्चिम विधानसभा आमदार सीमा हिरे आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना खासदार हेमंत गोडसे यांनी दिली.
विविध विकास कामांचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. तसं पाहायला गेलं तर शहरामध्ये देखील 31 प्रभागामध्ये जवळजवळ 90 विकास कामं या ठिकाणी मंजूर करण्यात आली. खऱ्या अर्थानं लोकसभा सदस्य म्हणून बिल अमेंडमेंट आणि कायदे बनवणं हा मुख्य उद्देश असतो, परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी लोकप्रतिनिधींना ज्यावेळेस कोणी मतदान करतं निश्चित काही ना काही त्यांचं देणं असतं आणि म्हणून त्या माध्यमातून राज्य शासनाच्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून असो किंवा ग्रामविकास 25-15 असो किंवा पर्यटनाच्या माध्यमातून असो, जलसंधारणच्या माध्यमातून असो, अशा विविध योजनेच्या माध्यमातून कुठल्या ना कुठले कामं या ठिकाणी दिली. आणि खऱ्या अर्थानं मी त्यांचे या आपल्या नाशिककरांच्या वतीनं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि निश्चित इतरही जे काही मोठमोठे नाशिक विकासाच्या सर्वांगीण विकासासाठी जे कामं आहेत, विमानसेवा असेल, नाशिक पुणा रेल्वे असेल, मेट्रो असेल, त्यानंतर 100 एकरमध्ये electrical testing lab, UPSC centre, NET exam centre, CGHS centre असे अनेक वेगवेगळे प्रकल्प या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याचे कामं देखील त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण इतक्या वर्ष काम करत असताना नाशिकच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने सातत्यानं प्रयत्न या ठिकाणी केलेत. आपण निश्चित या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.